शेळीपालन करत असाल तर एक प्रॉब्लेम सगळ्यांनाच येतो, तो म्हणजे काय? तो म्हणजे सर्दीचा. सर्दी खोकला ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेळ्या ओल्या झाल्यानंतर खूप होणार आहे आणि किंवा मग लहान पिल्लांना सुद्धा सर्दी खूप होते. आता तुम्ही म्हणशाल मग रंधे भैया याच्यावर उपाय काय? बघू शकता माझ्या हातात आहे ही नेटकॉप नावाची आयुर्वेदिक बॉटल आहे मित्रांनो. खूप जास्त स्वस्त पण असते आणि शिवाय एक 2-4 दिवस जर सकाळ संध्याकाळ जर तुम्ही पाजली तर एकदम ओके होऊन जाते बघा शेळी. किती द्यायचं तर लहान पिल्लाला 2-2.5 ml 2 time द्यायचं, 2-4 दिवस एकदम ओके होऊन जातं. मोठ्या शेळीला एका टायमाला 5 ml पाजलं तरी चालतं. गोड असतं मित्रांनो, त्याच्यामुळं प्यायला काटकसर करत नाही शेळ्या आणि खूप जास्त प्रमाणात रिझल्ट भारी येतो याचा. अजून एक उपाय म्हणजे काय, गाभण शेळीलाही चालतं, खाली शेळीलाही चालतं, सगळ्या शेळ्यांना चालतं. तुम्ही कोणत्याही टायमाला देऊ शकता, म्हणजे सकाळ संध्याकाळ कधीही देऊ शकता. सकाळ संध्याकाळ 5-5 ml मोठ्या शेळीला आणि लहान पिल्लाला जर 2-2.5 ml 2 time 3-4 दिवस जर दिलं तर एकदम ओके होऊन जाते आणि एकदम कसल्याही प्रकारची सर्दी असो लगेच 2-4 दिवसात पिकते सर्दी आणि एकदम शेळी ओके होऊन जाते. बाकी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.